तेलंगणाहून जळगावला लग्नासाठी निघालेल्या बेपत्ता दाम्पत्याचा शोध अखेर लागला. रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीत दाम्पत्याचा मृतदेह आढळून आला. झाडाझुडपांनी वेढलेल्या विहिरीत दाम्पत्याची कार नेमकी गेलीच कशी? रस्त्यात असं काय घडलं? सीसीटीव्ही मध्ये नेमकं काय दिसतंय? सगळं जाणून घेऊ. लग्न सोहळ्यासाठी तेलंगणाहून जळगावला आलेले पद्मसिंह दामू पाटील आणि त्यांच्या पत्नी नम्रता पाटील. पद्मसिंह दामू पाटील हे एकोणपन्नास वर्षांचे होते, तर पत्नी नम्रता पाटील या पंचेचाळीस वर्षांच्या होत्या. मूळचं जळगावचं असलेलं हे दाम्पत्य व्यवसायानिमित्त आपल्या दहावीत शिकत असलेल्या मुलीसह तेलंगणामध्ये राहायचं. जळगावच्या पाचोऱ्यात आठ दिवसांची सुट्टी घेऊन हे दाम्पत्य लग्न समारंभासाठी आलं होतं. पद्मसिंह दामू पाटील यांचा तेलंगणामध्ये सिमेंटचा व्यवसाय होता, त्यामुळे गेली पाच वर्ष ते तेलंगणामध्येच राहायचे. पद्मसिंह पाटील तेलंगणाच्या सीतापुरम इथे एका खाजगी सिमेंट कंपनीमध्ये काम करायचे. सत्तावीस तारखेला सकाळी हे दोघे साडेसहाच्या सुमारास जळगावला यायला निघाले, पण एकोणतीस तारीख उलटली तरी हे दाम्पत्य बेपत्ता होतं. हे दाम्पत्य रात्री दहा वाजता जळगावला येणं अपेक्षित होतं. संध्याकाळी सहा वाजता नातेवाईकांचं या दाम्पत्यासोबत झालेलं बोलणं हे शेवटचं होतं. नातेवाईक जळगावला पोहोचले तरी सुद्धा पाटील दाम्पत्य तिथे न आल्यानं चिंता व्यक्त करण्यात आली. या दाम्पत्याचा शोध घेण्यात आला, पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. या दाम्पत्याकडे जवळपास दहा ते बारा तोळे सोनं होतं, त्यामुळे चिंता अधिकच वाढली. वारंवार फोन करूनही दोघांचेही मोबाईल स्विच ऑफ असल्याचं आढळलं. नातेवाईकांनी त्यानंतर महामार्गावरील अनेक गावांमध्ये चौकशी सुरू केली. दाम्पत्याची गाडी सत्तावीस तारखेला संध्याकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी बाळापूर जवळील तरोडा टोल नाका ओलांडताना दिसली. या संदर्भातला सीसीटीव्ही समोर आला. यानंतर या गाडीनं पुढचा टोल नाका क्रॉस केलाच नाही. मध्येच रस्त्यात गाडी गायब झाली कुठे? चोरी झाली की घातपात झाला, असे अनेक प्रश्न यानंतर उपस्थित केले गेले. अखेर एकोणतीस तारखेला दुपारी या दाम्पत्याचा मृतदेह सापडला. धक्कादायक म्हणजे झाडाझुडपांनी वेढलेल्या विहिरीत कारसह हे पती पत्नी आढळून आले. वडनेर उड्डाण पुलाजवळील महामार्गाजवळ असलेल्या विहिरीमध्ये या दाम्पत्याची गाडी गेलीच कशी, असा प्रश्न त्यानंतर उपस्थित झाला. पण समोर आलेल्या सीसीटीव्ही नंतर सगळं चित्र स्पष्ट झालं. सीसीटीव्ही मध्ये दाम्पत्याची गाडी वडनेर महामार्गावरून जाताना दिसतीये. याच वेळी घात झाला. समोरून विरुद्ध दिशेने येणाऱ्या गाडीला दाम्पत्याच्या गाडीनं चुकवण्याचा प्रयत्न केला आणि दाम्पत्याची गाडी अनियंत्रित झाली. थेट महामार्गालगत असलेल्या विहिरीत जाऊन ही गाडी आदळली. रस्त्याच्या बाजूलाच दहा फुटांवर ही विहीर आहे, त्यामुळे कार अनियंत्रित होऊन विहिरीत पडली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे.
या रोडचं काम सुरू असताना ठेकेदाराने विहीर का बुजवली नाही? त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आता नातेवाईकांनी केली आहे. तीन क्रेनच्या सहाय्याने ही कार बाहेर काढण्यात आली. ओम साई फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी विहिरीत उतरून सायंकाळपर्यंत मृतदेह बाहेर काढला. दरम्यान या दाम्पत्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने नातेवाईकांकडून हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान या सगळ्या घटनेनंतर आता नातेवाईकांकडून हळहळ व्यक्त केली जाते. सत्तावीस तारखेला जळगावला निघालेलं हे दाम्पत्य दोन दिवस गायब होतं आणि अशा प्रकारे रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीमध्ये थेट कार गेली आणि त्यांचा मृतदेह आढळला. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.